कोल्हापुरात पोलीस मुख्यालयातील पोलिसांच्या पेट्रोल पंपावर पैशाच्या वादातून चौघांनी ड्युटीवर असलेल्या साध्या वेशातील पोलीस कर्मचाऱ्यास मारहाण केली. रात्री 12च्या सुमारास झालेल्या घटनेत कॉन्स्टेबल अल्ताफ वाहिद कुरेशी आणि पेट्रोल पंपावरील कर्मचारी किरण रवी आवळे हे दोघे जखमी झालेत. सोमवारी रात्री 12च्या सुमारास एक कार डिझेल भरण्यासाठी आली. त्यावेळी कारमधील चौघांनी पैशावरून कर्मचारी किरण आवळे यांच्याशी वाद घातला. ड्युटीवर असलेले कर्मचारी अल्ताफ कुरेशी यांनी चौघांची समजूत घालण्याचा प्रयत्न केला, पण डिझेल भरण्यासाठी आलेल्या तरुणांनी थेट हाणामारीला सुरुवात केली. तसेच निघून जाताना दगडफेक केली. या हाणामारीत आणि दगडफेकीत कुरेशी आणि आवळे यांना दुखापत झाली. मारहाण करणाऱ्या 4 जणांना पकडलं असून तिघांचा शोध सुरू असल्याचं पोलिसांनी सांगितलं.
आपण अटक केलेली आहे. पेट्रोल पंपावर परवा दिवशी रात्री पेट्रोल पंपावर 200 रुपये त्यांनी डिझेल भरल्यानंतर गुगल पे आहे का असं विचारलं होतं. गुगल पे नसल्याचं सांगितलं. त्याच्यावरून त्यांनी पेट्रोल पंपावरचा कामगार आणि पेट्रोल पंपाचे मॅनेजर यांना दगड फेकून मारला आहे आणि तो पेट्रोल पंपाचा कामगार आहे त्याला काठीने मारहाण केलेली आहे. तर ती गाडी आणि त्यातली 4 आरोपींना आपण अटक केलेली आहे. अद्याप 3 आरोपींचा शोध सुरू आहे.
टोटल 7 होते ना?
7 ते 7 लोक.